बदलापूर शहरातील विकासाच्या थापा मारणारे आणि सगळ्यात जास्त निधी आणण्याच्या वल्गना करणारे लोकप्रतिनिधीचे पितळ उघडे पडले आहे. पंचवीस वर्षांपासून बदलापूर पूर्व पश्चिम भागाला उड्डाणपूल आता अपुरा पडत आहे. त्यामुळे या उड्डाणपुलावर सतत वाहतूक कोंडी होते. त्यामुळे शाळेचे विद्यार्थी, रुग्ण यांचे अतोनात हाल होतात. त्यात या पुलाचे आयुर्मान झाले असून त्यावर डांबराचे थर टाकल्याने सावरकर उड्डाणपूल धोकादायक झाल्याचा अहवाल व्हीजेटीआय या संस्थेने दिल्याची चर्चा सुरू आहे. त्यावर उपाय म्हणून कात्रप विभागात ग्रामीण रुग्णालय परिसरात ते बारवी रोड आणि बॅरेज रोड ते खरवई रोड असे दोन उड्डाणपूल आमदार किसन कथोरे यांनी मंजूर केल्याचे गेले दहा वर्षात जाहीर भाषणात सांगितले. परंतु कोणतीही निवडणूक आली की आमदार किसन कथोरे यांच्या भाषणातील हे पूल काही अस्तित्वात आले नाही. काही महिन्यांपूर्वी कात्रप ते बारवी रोड असा उड्डाणपूल निधीच्या मंजुरीच्या बातम्या आल्या. त्यानंतर टेंडर निघाल्याच्या बातम्या आल्या. परंतु राज्य सरकारच्या तिजोरीतील खडखडाट असल्याने कोणीही ठेकेदार या उड्डाणपुलाची निविदा भरण्यास पुढे आला नाही. आता याची निविदा भरली गेली. निवडणुकीत मतांसाठी भूमिपूजनाचे निमंत्रणाचे पत्रक निघाले, पण नकटीच्या लग्नाला सतरा विघ्ने असे झाले आणि आचारसंहिता जाहीर झाली. त्यामुळे उड्डाणपुलाचे आमदार किसन कथोरे यांचे निमंत्रण रद्द झाले. आता जरी या पुलाचे काम वेगात सुरू झाले तरी हा पूल वाहतुकीसाठी खुला होण्यासाठी पाच वर्षे लागतील असे सांगण्यात येते. पण इथले राजकारणी या पुलाचे संकल्पचित्र दाखवून इथल्या नागरिकांची दिशाभूल पळून मते घेतील अशी चर्चा शहरात सुरू आहे. असेच व्हिडिओ बदलापूर बस डेपोचे दाखवून विधानसभा निवडणुकीत दाखवून मतदारांना उल्लू बनवले गेले, परंतु आता त्या कामाचे नावसुद्धा घेतले जात नाही. बदलापूर शहरात पाच वर्षापूर्वी दोन उड्डाणपूल वाहतुकीसाठी सुरू झाले पाहिजे होते. तिथे आज एकच उड्डाणपुलावर वाहतूक सुरू आहे. या पुलाची अवस्था अतिशय बिकट आहे. या पुलाची दुरुस्ती करण्यासाठी जर वाहतूक बंद करावी लागली तर शहरात हाहाकार माजेल. आमदार किसन कथोरे पालिका निवडणुकीत माझ्या हातात सत्ता द्या अशी भाषणे शहरात करत असताना मग त्यांनी हा महत्त्वाचा प्रश्न का नाही सोडवला असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. अपवाद वगळता आमदार किसन कथोरे हे कायम सत्ताधारी पक्षात होते. पालिकेत सुद्धा त्यांचा पक्ष बहुतेक वेळा सत्तेत होता. मग आता पुन्हा कुठली सत्ता हवी आहे हे स्पष्ट करावे असे नागरिक म्हणतात. बदलापूर शहरात कोट्यावधी रुपयांची उधळण करून महापुरुषांचे पुतळे उभारले जात आहेत, पण पंचवीस वर्षात पूल आणि पाणी देण्यात आमदार किसन कथोरे कमी पडले हे दुर्दैवी आहे. तुम्हाला काय वाटतं, आपल्या शहराला काय हवे, पूल, वीज आणि पाणी की पुतळे आणि त्यामधील भ्रष्टाचार? सांगा कमेंट बॉक्समध्ये. दीड लाख सामान्य माणसाचा बुलंद आवाज, आपले बदलापूर.